राठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा थाटामध्ये पार पडला. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव यांनी केलं उद्घाटन. मेहकर तालुक्यातील जानेफळ हे गाव मोठी बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं. या गावाच्या लगत 45 खेडी येत असून या परिसरामध्ये उच्च शिक्षित MD doctor नसल्यानं रुग्णांना मेहकर आणि संभाजीनगर येथे जावं लागत असे. ग्रामीण भागातील जनतेला परवडण्यासारखं नसल्यानं गेली 60 वर्षांपासून राठी परिवार रुग्णसेवा करत असलेल्या राठी परिवारातील डॉक्टर राधा किसनजी राठी यांच्या मार्गदर्शनात आपण ज्या भागात आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, याच ठिकाणी आपण गोरगरिबांची सेवा केली पाहिजे या उदात्त हेतून सुसज्ज असं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ केला. आरोग्यमंत्री प्रतापरावजी जाधव यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. या प्रसंगी आरोग्यमंत्री प्रतापरावजी जाधव बोलत असताना म्हणाले की राठी परिवारासोबत माझा 40 वर्षांपासूनचा चांगला संबंध आहे. राठी परिवारानं मला माझ्या राजकारणाच्या वाटचालीत मोठं सहकार्य केलं. या परिवारानं ग्रामीण भागामध्ये सुसज्ज हॉस्पिटल काळाची गरज आहे हे समजून रुग्णसेवा देण्याचं ठरवलं. डॉक्टरांच्या उपचाराने 90% रुग्ण बरा होतो आणि 10% आजूबाजूच्या चांगल्या वातावरण त्याला बरं करतं. अतिशय चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल आहे. आपण संभाजीनगर सारख्या शहरात आलेलो आहे असा भास या हॉस्पिटलमध्ये आल्यानं होतो. हॉस्पिटलमध्ये दुःखद अंतकरणानं आलेला पेशंट हसत मुखानं जाईल अशी या राठी हॉस्पिटलला शुभेच्छा देतो. एवढं उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर अंकुश धनराज राठी आणि डॉक्टर दीपिका अंकुश राठी यांना परदेशात जाऊन पैसा कमवता आला असता, परंतु आपले आजोबा राधा किसनजी राठी यांनी याच भागात सेवा दिली, म्हणून आपणही आपल्या जन्मभूमीतच मोठं सुसज्ज हॉस्पिटल सुरू करून रुग्णांना सेवा देण्याचं ठरवलं, असे नामदार प्रतापराव जाधव म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सतीशजी गुप्त होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार श्वेताताई महाले, खामगाव अर्बन बँकेचे अध्यक्ष विजय पुंडे, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, रमेशजी गट्टाणी, जानेफळचे सरपंच सौ रुपालीताई वडणकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार प्रतापरावजी जाधव, आमदार श्वेताताई महाले, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांचं स्वागत डॉक्टर धनराजजी राठी, गट्टू राठी, डॉक्टर अंकुश राठी, डॉक्टर दीपिका राठी यांनी केलं. यावेळी परिसरातील बहुसंख्येनं नागरिक उपस्थित होते.